हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे नॉनव्हेजच्या दोन रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामध्ये सुक्की कोळंबी बनवतोय, यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण बिलकुलसुद्धा वापरणार नाही. शिवाय इथे आपण अगदी तोंडाला पाणी सुटेल असं सुकं चिकन बनवतोय, यामध्ये तर आपण बिलकुल कोणत्याही प्रकारचं वाटण वापरणार नाही. यामुळे जर कोणाला खोबरं खाण्याचं पथ्य असेल तर ते अशा रेसिपीज ट्राय करू शकतात. अगदी झटपट होणाऱ्या या रेसिपीज आहेत आणि इथे पाहू शकता तुम्ही अगदी तोंडाला पाणी सुटेल असं हे चिकन बनवून तयार झालेलं आहे. त्यामुळे जास्त वेळ वाया न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा या रेसिपीज नक्की ट्राय करा आणि आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. चला तर सुरुवात करूया. कोळंबी बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या थोड्या तिखटवाल्या मिरच्या आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे तिखट मीठ घेऊ शकतो. मिरच्या आणि अद्रक मी यामध्ये कट करून टाकलेलं आहे. इथे आपण ताजी हळद जी असते ती वापरणार आहोत. कोणत्याही व्हेज नॉनव्हेज पदार्थामध्ये आपण जर अशी कच्ची हळद असते ती वापरली तर त्या पदार्थाची चव खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर आणि लसूण टाकलेला आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमधून छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं हिरवं वाटण तयार आहे. यानंतर आपण पावडर मसाले घेणार आहोत. इथे मी 300 ग्रॅम एवढी कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोळंबी आपल्याला छान अशी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम मी इथे हिरव्या मिरचीचं जे वाटण बनवलं होतं ते वाटण आपल्याला इथे टाकायचं आहे. या वाटणामुळे आपल्या कोळंबीला खूप छान अशी टेस्ट लागणार आहे. त्यानंतर इथे मी हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर लाल मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे. नंतर यामध्ये आपल्याला धना जिरा पावडर आणि गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा टाकायची आहे. इथे आपण अगदी बेसिक मसाले वापरणार आहोत. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ यामध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. सर्व मसाले आणि लिंबू पिळून झाल्यानंतर हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला सकाळी अशी कोळंबी बनवायची असेल तर अगदी रात्रीसुद्धा तुम्ही कोळंबी अशी मॅरिनेट करून ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे 10 ते 15 मिनिटांसाठी कोळंबी मॅरिनेट करून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. इथे आपण फक्त कांदा वापरणार आहोत. इथे मी बाजूला कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि इथे आपण थोडा जास्तच प्रमाणात कांदा वापरायचा आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे आणि कांदा अगदी सोनेरी रंगाचा होईपर्यंत याला छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपला कांदा हा अगदी गोल्डन कलरवरती छान असा भाजलेला आहे. त्यानंतर मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आपली कोळंबीसुद्धा तोपर्यंत छान अशी मॅरिनेट झालेली आहे आणि याला असं सतत परतत राहायचं आहे. जोपर्यंत कोळंबीला छान असं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला याला सतत असं परतायचं आहे, जेणेकरून या कढईच्या बॉटमला हे चिकटणार नाही. इथे पाहू शकता तुम्ही याला थोडं थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला अगदी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जास्त पाणी वापरणार नाही. आपल्याला अन्न बिलकुलसुद्धा वाया जाऊ द्यायचं नाही, त्यामुळे मिक्सरच्या भांड्याला आणि या प्लेटला जेवढे मसाले लागलेले आहेत तेवढे मसाले धुवून आपल्याला ते पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा वाटणामध्ये कोथिंबीर टाकतो तेव्हा त्या पदार्थाची चव खूप छान लागते. इथे आपण हिरव्या मिरचीचं वाटण वापरलं होतं, तर इथे आपण थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे. जर आपल्याला वाटलं की तिखट किंवा मीठ थोडंसं कमी आहे तर त्यावेळी आपण इथे तिखट मीठ टाकू शकतो. तर इथे मला थोडंसं मीठ कमी वाटलं होतं म्हणून यामध्ये मी अगदी चिमूटभर एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर याला थोडंसं झाकून ठेवलं होतं, अगदी 5 मिनिटांसाठी याला झाकून ठेवलं होतं. त्यानंतर यातील पाणी आटलेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही, आणि आपली कोळंबीसुद्धा अगदी छान अशी शिजली गेलेली आहे. तरीसुद्धा यावरती झाकण ठेवून याला मी अजून 1 ते 2 मिनिटांसाठी छान असं शिजू देणार आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपली ही सुक्की कोळंबी बनवून तयार झालेली आहे. आता इथे आपण प्लेटमध्ये ही काढून घेतोय. इथे ही कोळंबी कशी झालेली आहे हे पाहूनच तुम्हाला समजलं असेल. चमचमीत, झणझणीत आणि एकदम चविष्ट अशी सुक्की कोळंबी अगदी पटकन आपण बनवू शकतो. शिवाय बऱ्याच जणांना खोबरं खाण्याचं पथ्य असतं. या कोळंबीमध्ये आपण खोबरं, टोमॅटो वगैरे वापरलेलं नाही, त्यामुळे ज्यांना खोबरं खाण्याचं पथ्य आहे तर अशा प्रकारे कोळंबी बनवून खाऊ शकतात आणि अगदी झटपट बनवून तयार होते. त्यामुळे ऐन वेळेलासुद्धा अशी कोळंबी आपण बनवू शकतो. आणि ही कोळंबी झाल्यानंतर या पुढची रेसिपी आपण बनवणार आहोत ते म्हणजे इथे आपण सुकं चिकन बनवणार आहोत. शिवाय हे सुकं चिकन बनवताना यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण वापरणार नाही, अगदी कांदा, टोमॅटो, खोबरं काहीही वापरणार नाही, तरीसुद्धा अगदी छान असं हे सुकं चिकन बनवून तयार होणार आहे आणि अगदी कमी वेळेत सुद्धा बनवून तयार होणार आहे. इथे मी चिकनचे पीसेस घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि जे लेग पीस आहेत त्यांना कट देऊन सुद्धा घेतलेले आहेत. आता आपल्याला हे चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे. चिकन चविष्ट होण्यासाठी ते मॅरिनेट करणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे आपण आता यामध्ये 1 चमचा मीठ टाकणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला इथे 1 चमचा हळद टाकायची आहे. एक मोठा चमचा इथे मी घाटी मसाला टाकलेला आहे. आपला जो ठेवणीतला मसाला असतो तो आपण टाकू शकतो. त्याचबरोबर इथे मी लाल मिरची पावडर 2 चमचे टाकणार आहे.
तिखट आणि मीठ आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. यानंतर आपल्याला यामध्ये गरम मसाला पावडर टाकायची आहे. ही मी घरीच बनवलेली गरम मसाला पावडर आहे. यातले 2 चमचे आपल्याला गरम मसाला पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा चिकन मसालासुद्धा मी इथे टाकलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला आता 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी या पद्धतीने अशा उभ्या कट करून घेतलेल्या होत्या, त्या यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि एक छोटी वाटी कोथिंबीर बारीक कट करून घेतली होती, तीसुद्धा यामध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर पुदिना बारीक कट करून तो यामध्ये टाकलेला आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा लिंबू यातील बिया काढून छान पिळून घ्यायचा आहे. यामध्ये मी 2 चमचे तेल टाकणार आहे आणि एक छोटी वाटी दही मी फेटून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले या चिकनला अगदी व्यवस्थित लागतील अशा पद्धतीने याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेशनसाठी याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण चिकन बनवायला घेतो. यासाठी गॅसवरती मी एक भांडं गरम करत ठेवलेलं आहे आणि यामध्ये 4 चमचे तूप टाकून घेतलं आहे. तुपाऐवजी आपण बटर टाकू शकतो किंवा मग तेलसुद्धा टाकू शकतो. चिकन मॅरिनेट करताना त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलं होतं, म्हणून मी आता इथे तूप वापरते आहे. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे खडे मसाले वापरणार नाही किंवा मग वाटणसुद्धा वापरणार नाही. हे तूप छान गरम झाल्यानंतर आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन यामध्ये टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला याला असं परतून घ्यायचं आहे. हे चिकन बनवताना आपण पाणीसुद्धा वापरणार नाही. बरेच जण आता खोबरं खाणं अवॉइड करतात किंवा मग असं मसाला घालून किंवा वाटण घालून बनवलेलं चिकन जर खाल्लं तर काही जणांना जळजळ होण्याचा त्रास होत असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी अशा प्रकारची रेसिपी ही खूप उपयुक्त ठरू शकते. आपण याला आता 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये याला आपण चेक करून पाहायचं की हे चिकन याच्या बॉटमला लागलं तर नाही ना. यामध्ये आपण पाणी बिलकुल वापरलेलं नाही. झाकणाला जे पाणी सुटलं होतं तेच यामध्ये पडून यामध्येच हे चिकन शिजून तयार होतं. शिवाय यामध्ये आपण 1 वाटी दहीसुद्धा घातलेलं आहे आणि चिकन आणि मीठ याला स्वतःचं अंगचं असं पाणी सुटलेलं आहे आणि यामध्येच हे चिकन शिजून तयार होतं. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण वापरलेलं नाही, त्यामुळे चिकनची जी स्वतःची चव असते ती यामध्ये खूपच छान लागते. चिकन मॅरिनेट केल्यामुळं ते अगदी 10 ते 15 मिनिटात अगदी परफेक्ट असं शिजून तयार होतं. चिकन शिजताना भांड्यावरती एखाद्या प्लेटमध्ये पाणी ठेवून ते सुद्धा आपण यावरती ठेवू शकतो, त्यामुळे सुद्धा आपलं चिकन अगदी लवकर शिजून तयार होतं. चिकन बनवताना वापरलेलं सर्व साहित्य त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आता इथे पाहू शकता तुम्ही हे चिकन या पद्धतीने बनवून तयार झालेलं आहे. अगदी दिसायलाही हे खूप छान दिसतं आणि याची चवसुद्धा खूप छान असते. हे चिकन आपण स्टार्टर म्हणून खाऊ शकतो किंवा सुक्कं चिकन म्हणून चपाती आणि भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो.
अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. आपल्याला जेव्हा वेळ असेल तेव्हा आपण चिकन मॅरिनेट करून 8 ते 10 तासासाठी ठेवलं की आयत्या वेळी फक्त तेल नाही तर तूप टाकून असं चिकन आपण अगदी झटपट बनवू शकतो. शिवाय हे चिकन खाल्ल्यामुळे आपल्याला जळजळ होण्याचा त्राससुद्धा होत नाही. बिना वाटण घालता चिकन बनवण्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you.